भारतामधील पहिला सिनेमा तुम्हाला नक्कीच माहिती असेल की राजा हरिश्चंद्र होता. परत त्यानंतर महाराष्ट्रामधील पहिला सिनेमा जो की पूर्ण भारतभर गाजला किंवा जगात गाजला, ज्याने की शंभर कोटींचा आकडा गाठला, तोही तुम्हाला माहितीच असेल की तो होता बघा सैराट, ज्याने की शंभर कोटींच्या पुढं कमाई केली होती. परंतु महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिला सिनेमा तुम्हाला माहिती आहे का जो संपूर्ण फक्त एका मोबाईलवरती शूट झालेला आहे? हो मित्रांनो, आपला मराठी एक सिनेमा असाही आहे जो की संपूर्ण मोबाईलवरती शूट झाला होता. या सिनेमाचं नाव आहे बघा Pondicherry. हा सिनेमा जो आहे मित्रांनो संपूर्ण आयफोन या मोबाईलवरती जे आहे ते शूट झाला होता. दोन हजार बावीस साली हा सिनेमा रिलीज झाला होता आणि अक्षरशः एक नवीन काहीतरी ट्रीट करायची, नवीन काहीतरी बनवायचं, कारण की नॉर्मल कॅमेरेज घेऊन, टीम घेऊन सर्वजणच सिनेमे जे आहे ते शूट करत होते. परंतु या चित्रपटाच्या टीमने असं ठरवलं की आपण आपला संपूर्ण सिनेमा जो आहे तो फक्त एका मोबाईलवरती बनवायचा आणि त्यांनी त्यानंतर हा संपूर्ण सिनेमा जो आहे हा आयफोनवरती शूट जे आहे ते केला होता. या सिनेमामध्ये आपल्याला वैभव तत्ववादी, सई ताम्हणकर, अमृता खानविलकर यासारखे कलाकार जे आहेत दिसले होते. त्यासोबत म महेश मांजरेकरही या सिनेमाच्या लीड कास्टमध्ये होते. आणि तेव्हा हा सिनेमा जो आहे याला खूप चांगले रिव्ह्यूजही भेटले होते दोन हजार बावीस साली जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला होता तेव्हा. तर तुम्हाला या सिनेमाविषयी माहिती होतं का नाही, नक्की तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.